तयार आहे आपला एकदम चटपटीत आणि टेस्टी नाश्ता. तुम्ही बघू शकता, छान झालेला आहे.
स्वागत आहे तुमचा माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवणार आहे नाश्त्याला ब्रेड आणि अंड्याची रेसिपी. तर आपण कधी ब्रेडचं पॉकेट आणला तर त्यातले थोडेसे ब्रेड राहिल्यानंतर आपल्याला तर अशा वेळी त्या थोड्याशा ब्रेडने आपला पोटभर नाश्ता पण नाही होत. इथे मी 6 ब्रेड घेतलेले आहेत आणि 4 अंडी घेतलेली आहेत. त्याच्यासाठी मी इथे एक मीडियम साईजचा टोमॅटो आहे, अर्धा मोठी इतकी कोथिंबीर आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, एक शिमला मिर्च आणि थोडीशी आपण 3-4 हिरवी मिरची टाकूया. तुम्हाला तिखट मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता.
तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी आता ब्रेड कट करून घेते.
ह्या रेसिपीसाठी वेगळ्या पद्धतीने ब्रेड आपल्याला कट करून घ्यायचे असतात. तर मी सगळे ब्रेड कट करून घेते. आत्तापर्यंत आपण अंडा आणि ब्रेड याच्या भरपूर नवीन नवीन रेसिपी बनवून खाल्ल्या असतील. तर आता एकदा ह्या पद्धतीने तुम्ही अंडा आणि ब्रेडची रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडणार. इथे बाउलमध्ये मी 4 अंडे फोडून घेते.
कट करून कांदा मिरची वगैरे ठेवलेली ते सगळं याच्यात टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमच मी मिरी पूड टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. इथे अर्धा टीस्पून इतकं हळद टाकलेली आहे. ऑलरेडी आपण मिरची टाकली आहे म्हणून मी लाल तिखट कमी टाकते, पाव चमचच लाल तिखट टाकलाय. तर हे सगळं छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता.
कधीतरी असं वेगळा नाश्ता केला तर सगळ्यांनाच आवडतोय, तर एकदा नक्की करून बघा. असं हे सगळं छान असं मिक्स करून झाल्यानंतर आता गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये घी टाकतेय. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बटर टाकला तरी चालेल, मला बटर आवडत नाहीये म्हणून मी घी टाकून घेतेय. छान असं हे करून घ्यायचंय. आणि आपण जे कट केलेले ब्रेड होते ते तो हा असा ठेवून घ्यायचा आहे.
आणि जो आपण अंड्यांचा बॅटर बनवून ठेवलेला आहे तो या ब्रेडच्या याच्यामध्ये व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आणि एका साईडनं व्यवस्थित होऊन द्यायचं.
वरतून हा चीज या ग्रेटरने किसून थोडासा टाकायचा आहे. जस तुम्हाला पाहिजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही चीज याच्यात टाकू शकता. आणि जे आपण कट केलेला भाग होता त्याला मी इथे टोमॅटो केचप लावून घेते.
आणि टोमॅटो केचप लावल्यामुळे आपल्या नाश्त्याला छान चव येते.
छान असं टोमॅटो केचप लावून घ्यायचं. आणि हा भाग याच्यावर असा ठेवून द्यायचा, थोडासा दाबून असा, आणि याच्याने पण थोडासा दाबून घ्यायचा. साईडनं पण थोडासा घी सोडून घेऊया. याला एक बाजूनी होऊन द्यायचं थोडासा. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आणि मग याला आपण व्यवस्थित पलटी करून घेऊया. एकदम मस्त. मग याच्यावरती आपण थोडंसं घी टाकून 1 मिनिटासाठी झाकण ठेवून होऊन द्यायचं आहे. याच्याने चीज छान वितळेल. इथे 1 मिनिट झाला आहे. आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया.
याच पद्धतीने मी दुसरं पण करून दाखवते.
ठेवून द्यायचं. आणि याच्यात जो आपण अंड्याचा बॅटर बनवलेला आहे तो व्यवस्थित मिक्स करून थोडं होऊन द्यायचा. 1 मिनिट ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये चीज ग्रेटरने ग्रेट करून टाकायचं आहे.
आता चीज घातलेले पदार्थ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडतात. तर असा वेगळ्या प्रकारचा जर नाश्ता एखाद वेळेला मुलांना करून दिला तर त्यांना पण खूप आवडणार आणि आवडीने खाणार.
आणि जो आपण व्हाईट काढून ठेवलेला आतला भाग ब्रेडचा, त्याला टोमॅटो केचप लावून असं ठेवून द्यायचं. छान असं दाबून घ्यायचं. पुन्हा थोडासा घी टाकून घ्यायचा आहे.
आणि आपण याला पलटी करून घ्यायचं. एका बाजूने व्यवस्थित झाल्यानंतरच त्याला आपण पलटी करून घ्यायचा. आणि आता याला आपण 1 मिनिटासाठी झाकण देऊन ठेवून द्यायचा आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे.
आता इथे 1 मिनिट झाला आहे, आपण झाकण उघडून बघूया आणि छान झालेला आहे. तर तो काढून घेऊया. आता अशा प्रकारे मी सगळा नाश्ता बनवून घेते. तर हा नाश्ता आपला ब्रेडचा तयार झालेला आहे आणि इथे थोडासा अंडा बॅटर राहिलेला आहे. तर इथे मी राहिलेले 2-3 ब्रेड आहेत ते छोटे छोटे तुकडे करून घेते आहे आणि याची एक नवीन रेसिपी तुम्हाला मी दाखवते.
ब्रेड तोडून घेतलेत आणि आपण ह्या जो बॅटर बाकी राहिलेला आहे त्याच्यामध्ये बसतील तेवढेच टाकणार आहे मी. असं छान सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पॅन तर गरमच आहे, त्याच्यामध्ये पुन्हा घी टाकून घ्यायचा. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तेल पण टाकू शकता किंवा बटर टाकू शकता. आणि जो आपण ब्रेड हे मिक्स केले
ते आपण या पॅनमध्ये टाकून घेऊया.
अशी ही वेगळ्या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, नक्की आवडणार. थोडासा एक साईडनं होऊन द्यायचा आहे. एका साईडनं झालाय तर आपण आता याला पलटी करून घेऊया. एकदम मस्त. त्याच्यावरतून आपण थोडासा टोमॅटो केचप लावणार आहोत. छान असा पसरवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण मी एक मीडियम साईजचा टोमॅटो कट केलेला तो लावून घेते, कारण आपण ऑलरेडी टोमॅटो केचप वगैरे टाकलेला आहे. आणि यावर आपण चीज किसून घेणार आहोत ग्रेट करून. लहान मुलांना आणि मोठ्यांना पण आता चीज घातलेले पदार्थ खायला खूप आवडतात. अशा प्रकारे मस्त भरपूर असा मी चीज ग्रेट करून घातलेला आहे. साईडून थोडा आपण घी टाकूया.
आणि झाकण ठेवून देऊया. इथे 1 मिनिट 2 मिनिटं झालेली आहेत. हा चीज पण छान मेल्ट झालेला आहे.
खूप टेस्टी रेसिपी आहे, एकदा नक्की करून बघा.
गॅस बंद करते मी. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अंडा आणि ब्रेड पासून आपल्या दोन्ही रेसिपी इथे तयार झालेल्या आहेत. तर मी पहिला कट करून दाखवतेय. तुम्ही बघू शकता छान अशी आणि आतपर्यंत सगळ्या भाज्या वगैरे शिजलेल्या आहेत. तर एकदा नक्की करून बघा आणि ते चवीला पण खूप छान लागतात. तर असा वेगळ्या प्रकारचा नाश्ता खायला सगळ्यांनाच आवडतो. तर मी आता हे दुसरी पण कट करून दाखवते. तर तुम्हाला ह्या ब्रेडचं करायला कंटाळा येत असेल तर तुम्ही असं झटपट या पद्धतीने पण बनवू शकता.
तर तुम्ही बघू शकता किती छान दिसतं आणि टेस्टी पण आहे.
तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडणार. आणि तुम्ही लहान मुलांनाही मिरची न टाकता लहान मुलांना बनवून देऊ शकता. कधीतरी नाश्त्याला असे वेगळे पदार्थ छानच वाटतात. तर माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांमध्ये शेअर करा.
तर इथे मी थोडं खाऊन बघते कसं झालंय ते.
एकदम जबरदस्त अफलातून टेस्ट आहे, छान झालाय. नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडणार.
तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त राहा.